शिंदे गटातील आमदारांच्या अपात्रतेच्या वादावरील सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने उद्धव ठाकरे गटाला दिलासा देणारे निर्देश निवडणूक आयोगाला दिले आहेत. निवडणूक आयोगानं शिवसेना या पक्षावर दावा सांगण्यासंदर्भात शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गटाला बहुमतासंदर्भातील कागदोपत्री पुरावे सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार या विरोधातच सर्वोच्च न्यायालयामध्ये ठाकरे गटानं दाखल केलेल्या याचिकेसंदर्भात न्यायालयाने पक्षाच्या चिन्हासंदर्भात निवडणूक आयोगाने कोणताही निर्णय तुर्तास तरी घेऊ नये असं म्हटलं आहे. न्यायालयानं पुढील सुनावणी 8 ऑगस्ट रोजी आहे असं म्हटलंय. त्यामुळे सध्या तरी ठाकरे गटाला पक्षावरील दाव्यासंदर्भात किंवा निवडणूक चिन्हासंदर्भात मोठा दिलासा मिळाल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या बंडखोर गटानं शिवसेना पक्षावरील आपला दावा सादर करत मागील आठवड्यामध्ये थेट निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती. यानंतर निवडणूक आयोगानं ही कार्यवाही सुरू करत दोन्ही गटांना शिवसेनेवरील दाव्याबाबत कागदपत्रे सादर करण्याचे निर्देश दिलेले. याविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या गटानं थेट सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. शिंदे गटातील आमदारांची अपात्रता, विधानसभा उपाध्यक्षांविरोधातील अविश्वास प्रस्ताव, शिंदे गट आणि शिवसेनेने बदललेला विधानसभेतील गटनेता, मुख्य प्रतोद आदी मुद्द्यांबरोबरच या याचिकेवरही एकत्रित सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं होकार दिल्यानं या संदर्भातील निर्देश आज न्यायालयानं दिलेत. शिवसेनेतील बंडखोरी प्रकरण आणि त्या संदर्भातील वेगवेगळ्या याचिका सर्वोच्च न्यायालयासमोर प्रलंबित आहेत. त्यामुळे निवडणूक आयोग यावर कार्यवाही करू शकत नाही असा युक्तिवाद ठाकरे गटाच्या याचिकेत करण्यात आलेला आहे. तसेच या याचिकेची सुनावणीही इतर याचिकांसोबत घ्यावी अशी मागणी सुद्धा आता ठाकरे गटानं न्यायालयाकडे केलेली आहे. ही मागणी मान्य करत इतर याचिकांबरोबरच निवडणूक चिन्ह आणि शिवसेनेचा हक्क कोणत्या गटाकडे असेल या संदर्भातील निवडणूक आयोगाच्या निर्देशनासंदर्भातील याचिकेवरही सध्या सुनावणी सुरू आहे. शिंदे गटानं निवडणूक आयोगाला पत्र पाठवत आपल्याच गटाला शिवसेना पक्ष म्हणून मान्यता देण्यात यावी अशी मागणी केली होती. एकनाथ शिंदे गटानं शिवसेना पक्षावर दावा केल्यानंतर निवडणूक आयोगानं उद्धव ठाकरे आणि शिंदे गटाला बहुमताचा कागदोपत्री पुरावे सादर करण्याचे निर्देश दिले. यासाठी 8 ऑगस्ट पर्यंतची मुदत देण्यात आली होती. दोन्ही बाजूंचे म्हणणं ऐकल्यानंतर निवडणूक आयोग सुनावणी करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे निवडणूक चिन्ह धनुष्यबाणही कोणाकडे राहणार याबाबत सुद्धा आता 8 ऑगस्टलाच फैसला होणार आहे. या निर्देशनामध्ये बहुमत म्हणजेच आमदारांची संख्या अधिक कोणाकडे आहे यावर निर्णय अवलंबून असेल असं सुद्धा म्हटलं जात होतं. त्यामुळे यामध्ये शिंदे गटाचं पारडं सध्याच्या परिस्थितीत अधिक जड दिसत आहे. म्हणूनच ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला निवडणूक चिन्हाबद्दल कोणताही निर्णय न घेण्याचा आदेश दिलेला आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या आपलाआवाज या फेसबुक पेजवर जर तुम्ही आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या आपलाआवाज या फेसबुक पेजला जरूर फॉलो करा आणि जर तुम्ही आपल्या आवाजच्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.